आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने लोकसभेचे उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. आज टिळक पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. आंबेडकरी विचार मोर्चाचे सर्वे सर्व नारायण बागडे हे आमच्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. काय सांगाल, लोकसभेचे उमेदवार तुम्ही जाहीर केलेले आहात?
बरोबर. बघा, दोन मार्चला काळाराम सत्याग्रह प्रवेश सत्याग्रह स्मृती दिवस आहे नाशिकला. आम्ही तिथनं ह्या याचा प्रारंभ करणार आहोत. रिपब्लिकन मतदान अस्तित्व बचाव अभियानाचा प्रारंभ करणार आहोत आणि ह्या अभियानाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण राज्यात पायपीट करणार आहोत आणि रिपब्लिकन जनतेला आव्हान करणार आहोत की ज्याप्रमाणे आम्ही रिपब्लिकन शब्दाला मान देऊन त्या काळामध्ये आम्ही आमचे उमेदवार लढत होते, ते हारो की जिंको बाकी त्या रिपब्लिकन रिपब्लिकन नेत्याच्या उमेदवारामुळे काँग्रेसला घाम सुटत होता आणि काँग्रेसलाच नाही तर बी जे पी आणि तेव्हाची जी जनसंघ होती तेव्हाची जनसंघसुद्धा मजबुरीने आमच्या रिपब्लिकन पक्षाला समर्थन देऊन मतदान करत होती आणि प्रचारात त्यांच्या महिला येत होत्या. रिक्षाकडे, आमचे नेता खोब्रागडे, तुम्ही ऐकलं असेल संघामध्ये संघाचे लोकसुद्धा. तर हा जो काळ होता हा कशामुळे होता की रिपब्लिकन पक्षाचा दरारा होता, रिपब्लिकन मतदानाचा दरारा होता. आज हा दरारा कायमचा नष्ट झालेला आहे. काय झालं की आमचे नेते जे प्रस्थापित झाले, जे मोठे गेले, ज्यांना वडापाव खायला पैसे नव्हते, आज ते मोठ्या मोठ्या पदावर गेलेत, नेते झालेत, परंतु ते याच्या घरट्यात त्याच्या घरट्यात जाऊन अडकलेले आहेत आणि आपलं स्वतःचं घर हा खोकला करत आहे. तर हा रिपब्लिकन मतदाता ही आमची अस्मिता आहे. कोण निव निवडून येत होता, कोण नाही येत होता, परंतु जो दरारा कायम होता, बाबासाहेबांनी जो पाहिलेला जो दरारा होता की बाबासाहेब बोलले होते की ड्रायव्हरच्या हातामध्ये जशी गाडी राहते, जर ब्रेक गाडजोड असली पाहिजे, तसा रिपब्लिकन पक्षाकडे ब्रेक असली पाहिजे. यासाठी बाबासाहेब बाबासाहेबांनी कधी सत्तेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उभे नाही. बाबासाहेब म्हणत होते की निवडणुकीच्या माध्यमातून बलशाली विरोधी पक्ष आणि जनतेच्या आंदोलनाच्या रेट्यामुळे लोकशाहीला कशा पद्धतीने आपल्याला वाचवता येईल ते बाबासाहेबांचं स्वप्न होतं आणि म्हणून बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाच्या विरोधी पक्षाची भूमिका म्हणून मोठी कामगिरी बजावली होती. परंतु काय झालं, आज विरोधी पक्षसुद्धा राहिला नाही. जे विरोधी सोडा, सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी सुद्धा एक पण रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराच्या नावाची घोषणासुद्धा केली नाही. फक्त त्यांना सम अर्धे तर मला आता नव्वद टक्के तर नेते प्रस्थापिताच्या घरट्यामध्ये जाऊन बसलेले आहेत, बाकीचे उरले तिकडे दुसऱ्याच्या घरट्यात जाण्याचा प्रयत्न करतात. आणि सगळ्यांनी मिळून जर आपलं रिपब्लिकन अस्तित्व कायम ठेवलं, आपलं मतदान अस्तित्व कायम ठेवलं तर फार मोठा एक चांगला परिणाम होते. त्याच्यामुळे काय होत होतं की कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा निर्माण होत.
लोकसभेचे कुठले कुठल्या भागामध्ये म्हणजे कुठल्या मतदारसंघामध्ये तुमचे उमेदवार तुम्ही उभे केलेले आहात?
ते आम्ही ना भंडारा, गोंदिया, रामटेक, यवतमाळ, वर्धा, अमरावती, बुलढाणा, रावेर, औरंगाबाद, बीड, पुणे, नाशिक, ठाणे, कोल्हापूर, शिरूर, कल्याण, दक्षिण मुंबई या मतदारसंघात आम्ही म्हणजे असं एकूण वीस एकवीस अशा मतदारसंघात आम्ही.
तुम्ही आपले जे उमेदवार आता लोकसभेमध्ये उभे केलेले आहात, काय वाटतंय तुम्हाला की आंबेडकरी जे विचार मोर्चा आहे ते किती म्हणजे मतदारांपर्यंत पोहोचणार? रिपब्लिकन जे मतदार आहेत किती मतदारांपर्यंत पोहोचणार?
बघा, आंबेडकरी विचार मोर्चा तर पहिलेपासूनच आम मतदाराच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. कंटिन्यू आम्ही पंधरा वीस वर्षापासून समाजासोबत आहोत. आमची बांधिलकी, आमची नाळ समाजासोबत जोडलेली आहे. फक्त आम्ही आतापर्यंत हा विचार करत होतो की आमच्यामुळे कोणाचं नुकसान न म्हणून आम्ही निवडणुकीच्या रणभूमीमध्ये कधी पडलो नव्हतो. परंतु आज वेळ येऊन अशी पडली आहे की कोणत्याही प्रस्थापित पक्ष संघटनेनी पक्षांनी आमच्या एकही रिपब्लिकन पक्षाच्या कोणाला उमेदवारी दिली नाही आणि ती जर द्यायचं असेल तर दुसऱ्या फडीच्या कार्यकर्त्याला द्या, कारण की दुसऱ्या फडीच्या कार्यकर्त्यामुळे हा समाज जिवंत आहे. ही समाजाची धुरा त्याच्या खांद्यावर आहे. स समाजाच्या ज्या समस्या आहेत, समाजाचे दुःख आहे, तो जवळून बघतो, त्यांचे दुःख आपल्या दुःखाला चिपकवतो आणि त्याच्या वेदना समाजाला दुसऱ्या फडीच्याच कार्यकर्त्यांना माहीत. प्रस्थापित नेत्यांना
पण मतांचं विभाजन होऊ शकते तुमच्यामुळं असं वाटत नाही तुम्हाला? आणि ज्या जो पक्षविरोधी आहे म्हणजे भाजपला त्याचा फायदा होऊ शकतो, विरोधी पक्षाला त्याचा फायदा होऊ शकतो असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, आम्हाला तो तो मुद्दा बिलकुल आता आमच्यासाठी जो जुन्या काळामध्ये जमा झालेला आहे. आम्हाला फक्त रिपब्लिकन अस्तित्व कसं टिकवायचं आहे. आम्हाला दहा वोटं बी मिळाले ते आमच्या हक्काचे राहतील. आम्हाला रिपब्लिकन अस आणि मताचं विभाजन बी झालं तर काय फरक पडणार आहे? काय संविधानाला फरक पडणार आहे की काय मनुस्मृती येणार आहे? हे सगळं बकवास आहे, फक्त ब भडकावण्याचे काम आहे. मनुस्मृती कधी या देशात येऊ शकत नाही आणि या देशामध्ये कोणी मायचा लाल संविधानाला हात लावू शकत नाही.
म्हणजे मताचं विभाजन तुम्हाला चालतंय असं तुम्हाला म्हणायचं आहे?
मताचं विभाजन आम्हाला आमचं अस्तित्व कायम ठेवायचं आहे आणि आम्ही दुसऱ्याचा काय विचार करू? आम्ही आम आमच्या घरची चूल पहिले पाहू ना. आमचे भाऊ इकडे तिकडे बिखरले नाही पाहिजे, ते आम्हाला आम दुसऱ्या काकाचा मुलगा कवा कुठे जाईल त्याची नंतर चिंता करून पहिले आमचे सगळे भाऊ तर एका जागी राहिले पाहिजेत ना. आमचे सगळे भाऊ एका जागी राहतील तेव्हा मावशीच्या आत्याबाईचा मुलगा मग नंतरचा बाब आहे.
म्हणजे काँग्रेस आणि भाजपला फायदा झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
नाही, आम्ही त्या विचारच नाही. आम्हाला फक्त आमचं अस्तित्व कायम ठेवायचं, काही असो. आता भरपूर झालं ह्या विचार कोणातून आम्ही आयुष्य गेलं की काय मताचं विभाजन होईल, काँग्रेस निवडून नाही येईल, बी जे पीला फायदा होईल ना बी जे पी निवडून, आम्हाला याच्या भानगडीत पडायचं नाही.
पण एकीकडे एकीकडे एक म्हणजे एक सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत, इंडिया आघाडी झालेली आहे आणि एक नारा दिला जात आहे की संविधान वाचवायचं आहे आणि अशात तुम्ही म्हणजे
बरोबर बोलले, बरोबर बोल की आम्हाला हा महत्त्वाचा विषय आहे की इंडिया एक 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 झाली, सगळे एकत्र आले, परंतु ह्या आघाडीने कोणत्या चळवळीच्या कार्यकर्त्याला तिकीट देणार आहेत याची आम्हाला पहिले हमी द्यावी. कारण की चळवळीच्या कार्यकर्ता हा आंबेडकर चळवळ आपल्या हातावर खांदा आपल्या खांद्यावरही चळवळ चालवतो. फुले शाहू आंबेडकराला हा जिवंत ठेवतो. मग याला काय तुम्ही काय असा दऱ्यास उचलासाठी लावणार का? का
नाही, प्रकाश आंबेडकर आहेत ना सोबत,
बघा, प्रकाश आंबेडकराबद्दल त्यांची भूमिका काय आहे आम्हाला माहीत. आम्हाला रिपब्लिकन मताचं अस्तित्व कायम ठेवायचं
म्हणजे प्रकाश आंबेडकरांचे मत हे रिपब्लिकन रिपब्लिकनचे नाही असं तुम्हाला वाटते का?
नाही. नाही, आम्हाला ते मोठे नेते आहेत, ते आदरणीय नेते आहेत, त्यांना समजत असेल काय करायचं, परंतु आम्हाला चळवळीच्या काय प्रकाश आंबेडकरांनी जर सुद्धा चळवळीच्या कार्यकर्त्याला जर तिकीट दिलीत, जे खरं चळवळीचे कार्यकर्ते ज्यांचं आयुष्य गेलं चळवळीसाठी, नामांतराच्या आंदोलनासाठी, खैरलांजीसाठी, रमाबाई घाटकोपरसाठी, विविध आरक्षणासाठी ज्यांनी आपलं आयुष्य बर्बाद केलं, अशामधून जर प्रकाश आंबेडकर साहेब यांना जर तिकिटा देत असतील तर आम्ही आंबेडकर साहेबांचं समर्थन जाहीर करू.
निश्चितच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचं अस्तित्व हे नाव या देशामध्ये या राज्यामध्ये कायम असायला हवं. त्यासाठीच आता लोकसभेच्या मैदानामध्ये लो आता आंबेडकरी विचार मोर्चा हा उतरलेला आहे आणि आपली उमेदवार त्यांनी जाहीर केलेले आहेत. तर आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.